मी आत्तापर्यंत एवढ्या निवडणुका लढवल्या, सहा असेंब्लीच्या आणि तीन लोकसभेच्या. ह्या सगळ्या निवडणुकामध्ये सोलापूरमधूनच मी लढवल्या आणि ह्या इथे सगळ्या निवडणुका ह्या सेक्युलरिझमवर झालेल्या आहेत, सर्व धर्म समभावावर झालेल्या आहेत. इथं कधी जात पात धर्म बघितला जात नाही आहे आणि त्यामुळे इथं जातीच्या बद्दल, धर्माच्या बद्दल आलेल्या कॅन्डिडेट्सना कोणी विचारणार नाही.
दोन दोन महत्वाचे मुद्दे.
सर हिंदी में आपसे जानना चाहेंगे,
सर सर ये बताइए, सर
एकतर एकतर
किस तरह से चुनाव को देखते हैं सर
हिंदी में
प्रकाश आंबेडकर
आप?
बता दीजिए।
सर हिंदी में, हिंदी में शिंदे सर, किस तरह आप चुनाव को देख रहे हैं सर?
स्वतः रिंगणात आहेत आणि भाजपने उमेदवार बदललेला आहे.
चुनाव को देख रहे हैं सर। सर हिंदी में
भाजप भाजपनं
सर आप यहाँ पे वोट देने आए, किस तरह से चुनाव को देख रहे हैं आप?
बता दीजिए sir, we are cutting it live.
मैं I'll,
भाजपने उमेदवार बदललेला आहे.
एक मिनट, एक minute.
I'll speak to all the three languages. Please wait, you see, one
हा Sir
Okay okay.
by one.
Sir भाजपने उमेदवार बदललेला आहे आणि दुसरीकडे प्रकाश आंबेडकर सुद्धा मैदानात आहे.
भाजपना भाजपना त्यांना भीती वाटलेली आहे की सुशील कुमार शिंदे इथं रिंगणात आहे, त्यामुळे गेल्या पाच वर्षामध्ये ज्या बी जे पीचा उमेदवार होता, खासदार होता, त्यांनी काही काम केलं नाही आणि ती भीती भाजपांना वाटली आणि त्यांनी उमेदवार बदललेला आहे. इतकंच नाही तर मी परवा बोलताना मी म्हणालो होतो की भाजपीला भाजपला ह्या सोलापूरमधून एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा नाही, चारदा संधी दिली आणि चारदा संधी दिल्यानंतर पाच पाच वर्षाच्या तीन वेळेसचे खासदार इथं झाले, पण ह्या पाचही खासदारांनी इथं एकही भरीव अशा प्रकारचं काम केलं नाही. एक काम तरी दाखवा. मी जे गेल्या सात आठ वर्षामध्ये जे केलेलं खासदार म्हणून ते काम जनतेसमोर आहे. ह्याने अठरा वीस वर्ष भाजपचे खासदार म्हणून जे काम केलेलं आहे त्यातलं एकही काम त्यांना दाखवता आलं नाही. फक्त हे टीका करण्याचं काम करतात.
अ, साध्वी साध्वी प्रज्ञा सिंगनं भाजपामध्ये प्रवेश केलाय.
सर हिंदी में, सर हिंदी में, सर शिंदे सर आपसे हिंदी में
अरे एक
साध्वी
जानना चाहेंगे, आप यहाँ पे
आहे.
साध्वी
मतदान करने आए, किस तरह से चुनाव को देख रहे हैं सर आप?
सर आप एक बार हिंदी में बोल दीजिए, हिंदी में।
हिंदी में प्लीज, हिंदी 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 हिंदी।
साध्वी साध्वी प्रज्ञा सिंगनं
अरे बाबू एक
अरे रुकना
प्रवेश केलेला आहे.
मिनट, हो गया हो गया आपका, एक
भाई, एक मिनट, हिंदी यार।
ये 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 कॉन्स्टिट्यूएंसी सेक्युलर कॉन्स्टिट्यूएंसी है.
बार हिंदी बोल लेने दीजिए। We are also cutting live.
मैंने इस कॉन्स्टिट्यूएंसी में बहुत चुनाव लड़े हैं, असेंबली के चुनाव.